नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण घायाळ सैनिकाचे आत्मवृत्त याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी सतीश हुद्दार शपथ घेतो की भारताच्या सार्वभौमत्वाचे आणि भारताच्या हद्दीचे रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते काम मी पूर्ण निष्ठा आणि विश्वासाने करीन. देशाच्या राष्ट्रपतींनी आणि माझ्या कमांडरने दिलेल्या आज्ञांचे पालन करीन आणि त्यासाठी जमीन, सागरी आणि हवाई मार्गाने कुठेही जाण्याची माझी तयारी आहे. रणांगणावर घायाळ होऊन पडलेल्या हवालदार सतीश हुद्दार यांच्या मनामध्ये सैन्यामध्ये सामील होताना घेतलेली शपथ जागी झाली होती. हुतात्मा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तो सैन्यात भरती झाला होता आणि आज लढताना शत्रूच्या एका गोळीने त्याचा वेध घेतला होता. जखमी होऊनही तो खाली कोसळला, पण तत्पूर्वी त्याने तीन शत्रूंच्या सैनिकांना यमसदनी धाडले होते. असहाय्य निर्जनस्थळी तो मदतीची वाट पाहत पडला होता. जखमेतून वाहणारे रक्त आणि क्षीण होत जाणारी शक्ती त्याची चिंता वाढवत होती. मृत्यूचे भय त्याला नव्हते. सैन्यात भरती होताना त्याने मृत्यूला आपलेसे केले होते. पण त्याला चिंता होती ती त्याच्या परिवाराची, त्याची वृद्ध आई आणि पत्नीची. आज जर का मला काही बरं वाईट झाले तर त्याचे कसे होणार? त्यांची मिलिटरीची शर्ट घालून सैन्यात जायचे स्वप्न पाहणाऱ्या त्याच्या लहानग्या मुलाचे, एवढूशा चेहऱ्यावर तळपते तेज घेऊन सैन्यातील सैनिक बांधवावर उपचार करण्यासाठी डॉक्टर बनण्याची मनीषा बाळगणाऱ्या त्याच्या मुलीची. समोरच कोसळलेल्या शत्रू सैनिकांच्या शरीराकडे त्याचे लक्ष गेले. कोण होता तो? नाव काय होते त्याचे? कुठला राहणारा? त्याच्या घरीसुद्धा माझ्यासारखाच परिवार असेल का? का मारले मी त्याला? केवळ तो शत्रू होता म्हणून? केवळ माझ्या कमांडरने सांगितले म्हणून? दोन दिवसांनी कदाचित तह होईल. आकाशात शांततेचे प्रतीक म्हणून पांढरी कबुतरे सोडली जातील. सदिच्छा म्हणून जिंकलेले प्रदेश एकमेकांना परत दिले जातील. हुतात्म्यांची स्मारकं उभी राहतील. चार दिवस त्यांच्यासमोर मेणबत्त्या जळतील. नंतर? नंतर त्यांचं काय? अपंग सैनिक कुठल्याशा बँकेत, खाजगी कचेऱ्यात वॉचमनाची जागा धर भरती होईल. हुतात्म्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून जाहीर केली जाईल. आश्वासने दिली जातील जी त्यांच्यापर्यंत कधीच पोचणार नाहीत. का करतो आपण युद्ध? का मारतात एवढी निरपराधी माणसं? सर्वजण सुख शांतीने नाही का जगू शकत? सैन्यावर, सुरक्षा यंत्रणेवर खर्च होणारा हा अमाप पैसा देशाच्या गरिबांच्या कल्याणासाठी नाही का वापरता येणार? कोण जबाबदार आहे या प्रचंड विनाशाला? आज कुणाचीही पर्वा न करता मी या युद्धभूमीवर लढलो. जर उद्या मी या जगात नाही राहिलो तर सरकार माझ्या कुटुंबाची काळजी घेईल? माझ्या मुलाबाळांनी पाहिलेली स्वप्न पुरे होतील? माझ्या आईला, बायकोला सन्मानाची वागणूक मिळेल का? त्यांना आमचा अमुक अमुक हुतात्मा होता त्याचे प्रमाणपत्र देऊन जागोजागी ठोकऱ्याच खाव्या लागतील? प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न त्याच्या मनामध्ये तळत होते. त्याची उत्तरे त्याच्याकडे नव्हती. आजूबाजूला होणाऱ्या भयानक हिंसाचारामध्ये, दारू गोळा कुट बंदुकाच्या आवाजामध्ये तो घायाळ सैनिक मदतीची वाट पाहत निपचित पडून होता. आज आपण घायाळ सैनिकाचे आत्मवृत्त या विषयावरती मराठी निबंध लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.